Audio Jungle. Audio Jungle.
Chhava क्रांतीवीर सेनेचे जिल्हाध्यक्ष तसेच असंख्य भाजप व शेकाप कार्यकर्त्यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. उरण विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहर गजानन भोईर यांना वाढता पाठिंबा जोरात सुरू असून प्रचारातही नागरिकांकडून सर्वत्र उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. रविवार दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजी उलवे नोड येथे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहर गजानन भोईर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलंय. या सभेत माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून छावा क्रांतीवीर सेनेचे जिल्हाध्यक्ष यांच्यासह शिरढोण, करंजाडे व उलवे शहर येथील भाजपाच्या व शेकापच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना ठाकरे पक्षात जाहीरपणे पक्षप्रवेश केलाय. हा पक्षप्रवेशाचा ओघ कायम सुरूच असून विरोधकांना धडकी भरली असल्याचं यातून दिसून येते. तसेच पक्षाला अधिक बळकटी आल्याने उरण विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर भोईर यांचा विजय निश्चित असल्याचं जाणकार सांगतात. पक्षप्रवेशातील कार्यकर्त्यांचा माजी आमदार मनोहर भोईर यांनी भगवी शाल अर्पण करून त्यांच्या हाती शिवबंधन बांधून शिवसेना पक्षात स्वागत केले व येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जोमाने कामाला लागावे असे आवाहन केले. यावेळी छावा क्रांतीवीर सेना रायगड जिल्हाध्यक्ष रोशन पवार, राहुल गायकवाड, राकेश जगताप, सौरभ जाधव, प्रणाली मोहिते, शीतल कानडे, प्रमिला सातपुते, प्रियंका शिंदे, प्रवीण बोर्डे, धनाजी मोगले, निकेश भोमकर, दीपक दरेकर, शरद मिंडे, आतिश मुकादम आदींसह कार्यकर्त्यांनी शिवसेना ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केल्याने महाविकास आघाडीचे पारडे जड झाल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. यावेळी उलवे नोड येथील सभेच्या व्यासपीठावर महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर भोईर, खासदार प्रियंका चतुर्वेदी, काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, राष्ट्रवादीच्या सरचिटणीस भावना घाणेकर, कामगार नेत्या श्रुती श्याम म्हात्रे, शेकाप नेते राजेंद्र पाटील, आगरी समाज परिषदेचे सुधाकर पाटील, निशांत घरत, युवासेना रायगड जिल्हा अधिकारी पराग मोहिते, शहर प्रमुख गौरव म्हात्रे, उपतालुका प्रमुख हनुमान भोईर, उपतालुका संघटिका सौ मनीषा ठाकूर आदींसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.